दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोडवरील जियाउद्दीन डेपो परिसरात विजेच्या शॉकने 3 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर येते. जियाउद्दीन डेपो परिसरात विजेच्या डीपीला शॉक लागून 3 वर्षाच्या चिमुकल्याची मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अफान नईम खान, वय 3 वर्ष, गुलजारवाडी येथील रहिवासी, 6 जानेवारी रोजी सायंकाळी खेळताना विजेच्या डीपीला हात लावल्याने त्याला तीव्र शॉक बसला आणि तो जागेवर बेशुद्ध पडला. तत्काळ अफानला हिंदू हृदय सम्राट नवीन बिटको रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्याला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या सर्व प्रकाराबाबत congres पक्ष अध्यक्ष Nashik रोड विभाग जावेद पठाण यांनी नाराजी व्यक्त केली.
मी जावेद पठाण, मी congres पक्षाचा इथं Nashik रोड आणि पंचवटी विभागाचा अध्यक्ष आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत या ठिकाणी या गल्लीत एका लहान बाळ 3 वर्षाचा जो अफान खान या बाळाचा करंट लागून जो दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मी या सर्व गोष्टीला सर्वात पहिले तर या इलेक्ट्रिसिटीचे जे आहे आपले कर्मचारी अधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे. मी प्रशासनास आणि शासनाला हे विनंती करतो की हे जे पण अधिकारी यामध्ये जबाबदार असतील त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आम्ही फक्त इथं थांबणार नाही आहे, तर मी माझ्या पक्षातर्फे सुद्धा एक आंदोलन इथं उभं करणार आहे आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही आहे. आणि आपण याची परिस्थिती पाहत आहोत आज यांच्या आईवडिलांची, तो त्यांना एकूण एक मुलगा होता, आज त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, उद्या अजून कोणाचा होईल. याच्यासाठी सर्वात पहिले प्रशासनाने एक पाऊल उचलायला पाहिजे आणि जोपर्यंत गोष्टी थांबत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा लढणार आहोत आणि गुन्हा दाखल करून या जो अधिकारी असेल त्याला अटक व्हावी आणि या गरीब कुटुंबाला त्याची भरपाई मिळावी एवढी आम्ही शासनास मागणी करतो. धन्यवाद.
घटनेची नोंद Nashik रोड police ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून केली गेली आहे. यापूर्वी या ठिकाणी विजेच्या शॉकने मुलगा जखमी झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी वीज वितरणाच्या कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा तसेच त्यांच्या सुरक्षा उपायांच्या अभावावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.